नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महेश चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित माजी नगरसेवक, माजी सभापती स्थायी समिती मल्लेश शिवान्ना शेट्टी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि खाऊचे वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी खेळूया खेळ पैठणीचे होम मिनिस्टर ऑर्केस्ट्रा यांचे आयोजन करण्यात आले. लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक आकर्षक बक्षिसे काढण्यात आली. यावेळी एकशे एक पैठण्या साड्या, L E D T V, fridge, washing machine, दहा कुकर, दहा मिक्सर, सोन्याची नथ, अनेक आकर्षक पारितोषिके महिलांसाठी ठेवण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक, माजी सभापती स्थायी समिती मल्लेश शिवान्ना शेट्टी, समाजसेविका नेहा मल्लेश शेट्टी यांनी आलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले. माजी नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी, समाजसेविका अनिशा शेट्टी, समाजसेवक उमेश शेट्टी, मित्रपरिवार, नातेवाईक, समाजसेवक, उद्योजक, शैक्षणिक, राजकीय सर्व शिवसैनिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आलेल्या प्रत्येक नागरिकांनी मल्लेश शेट्टी यांना वाढदिवसाच्या आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जावेदना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा प्रभागातील तसेच प्रत्येक नागरिक उपस्थित होता. यावरूनच मल्लेश शेट्टी यांच्यावरचे नागरिकांचे प्रेम दिसून आले. आपल्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबवतात. मोफत आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, अनेक शिबिरांचे आयोजन, अनेक योजना राबवतात. त्यांचा याच कार्यामुळे प्रत्येक नागरिक हा त्यांच्याशी जोडला गेला आहे. Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.